Jalgaon Jamod तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या जामोद येथे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्त भव्य भंडारा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जामोद हे गाव जळगाव जामोद तालुक्यापासून पूर्वेस अकरा किलोमीटर अंतरावर ऐतिहासिक वारसा लाभलेले सातपुड्याच्या कुशीत वसलेले हे गाव आहे. जळगाव जामोद तालुक्याला सुद्धा जळगाव जामोद हे नाव जामोद नावाच्या छोट्या गावातूनच विकसित झालेलं आहे. जामोद गावाला आनंदाचे ठिकाण म्हणून देखील संबोधण्यात येतं. एकेकाळी मुघल बादशहा शहाजहानची पत्नी मुमताज महल शहाजहान सैन्याच्या मोहिमेवर जात असताना जामोदमध्ये आली होती. त्यावेळी ती गरोदर असल्याने बादशहाने तिला जळगाव जामोद पासून एकोणसाठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मध्य प्रदेशातील बुरहानपूर येथे ठेवले होते. तिथेच तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मोगलांनी जिथे तिला अडचणी त्रास सुरू झाला त्या जामोद गावाला जा ए मौत अर्थात मृत्यूचे ठिकाण म्हणून संबोधल्याचा उल्लेख इतिहासात आहे. जा ए मौत हा पार्शियन शब्द होता, ज्याला नंतर स्थानिक लोक जा मौत, जा मोद किंवा जामोद असं म्हणतात. तसेच जामोद येथे प्राचीन काळी विराट नावाचा राजा राज्य करीत होता, त्यामुळे आजचे जामोद हे विराट नगर म्हणून देखील प्रसिद्ध होते. गावात आजही पुरातन अवशेष आढळतात. गावाच्या उत्तरेला पेव मंडई भागात आजही सातभाईची हवेली, जुने भुयार, बालकराम मंदिर, तलावातील सूर्य मंदिर, पिरपोलाद शहाबाबाचा दर्गा, जागृत महाकालेश्वर मंदिर व जैन धर्मीयांचे दिगंबरी पंथाचे जैन मंदिर सहाशे वर्षांपूर्वीचे पुरातन असल्याचा उल्लेख गिनीज बुकमध्ये आढळते. या सर्वांमध्ये भर आणि विशेषतः म्हणजे जामोदवासियांचे जागृत असलेले आराध्य दैवत श्री भगवान शंकराचे श्री बेंबळेश्वर मंदिर पूर्व दिशेला वाहणाऱ्या दोन नद्यांच्या संगमावर हे मंदिर प्राचीन काळापासून वसलेले आहे. हे मंदिर यादव घराण्याने बांधल्याचे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे सांगत होते. या मंदिरात प्रवेश करताच समोर हनुमान मूर्ती व श्री गणेशजींची मूर्ती दृष्टीस पडते. गाभाऱ्यात उतरल्यानंतर श्री शंकर भगवानांच्या शिवलिंगाचे दर्शन घडते. या मंदिरात दक्षिण बाजूला पाण्याचा कुंड आहे. या कुंडाविषयी गावातील अबालवृद्धांच्या सांगितल्याप्रमाणे पांडव अज्ञातवासात असताना या ठिकाणी आले होते. पाण्याच्या शोधार्थ असताना अर्जुनाने या ठिकाणी बाण मारल्याने कुंड तयार होऊन पाणी वर आले होते. दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रेनिमित्त शिवालयाची रंगरंगोटी, विद्युत रोषणाई करून संपूर्ण परिसर स्वच्छ केला जातो. अशा या पौराणिक व ऐतिहासिक वारसा लाभलेल्या जामोदच्या बेंबळेश्वर मंदिरात सत्तावीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादासाठी हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहून महादेवाचे दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता कुमारी वैष्णवी उमाळे, जामोद.